ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, पुढारी वृत्तपत्रामध्ये ही जे न्यूज आलेली आहे, लाडक्या बहिणींना एकत्र 3000 रुपये मिळणार आहे का, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत का, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, सोलापूर जिल्ह्यातील ही अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी eKYC करावे असे पत्र शासनाने काढलेले आहे. मात्र पोर्टलवरील तांत्रिक त्रुटींमुळे eKYC होत नसल्याने लाडक्या बहिणींना टेन्शन वाढले आहे. मात्र लवकरच ही वेबसाईट सुरू होणार आहे या असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या बालविकास कल्याण विभागाने दिलेली आहे. तर पोर्टलवर एरर येत आहेत. बघा, तर पोर्टल जे आहे तुमचं पोर्टलवर कसं एरर येत आहे त्या संदर्भात मोठी माहिती बघणार आहोत. तर eKYC करण्याचे जे आदेश आहेत, eKYC करण्याचे आदेश मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींकडून तत्काळ eKYC करण्यासाठी विविध नेट कॅफे जे आहेत ते ऑनलाईन दुकाने मोबाईलवरून eKYC पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावेळी आधार प्रमाणीकरणासाठी माहिती मागितली जाते, मात्र येथे एररचा प्रॉब्लेम येत असल्याने लाडक्या बहिणींना eKYC पूर्ण करण्यास अडचण येत आहेत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो की ज्या ज्या लाडक्या बहिणींना वेबसाईट आहेत, त्या लाडक्या बहिणींचे ज्या वेबसाईट आहेत त्या वेबसाईटवर तुम्हाला बघा eKYC तुम्हाला कशी करायची आहे. बघा, eKYC पोर्टलवर तुम्हाला तांत्रिक त्रुटी केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वेब पोर्टलवर eKYC करावी लागणार आहे. सर्व लाभार्थ्यांना पुढील दोन महिन्यात बघा, 2 महिन्याच्या आत तुम्हाला eKYC करणे बंधनकारक असणार आहे. तसेच पुढे ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करावी लागणार आहे आणि ही प्रक्रिया अतिशय सहज व सोपी सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र महिलांना लाभ नियमितपणे लाभ मिळण्यासाठी eKYC बंधनकारक असणार आहे. तसेच पोर्टलवर सुद्धा एरर येत आहेत. बघा, तर पुढारी या वृत्तपत्रामध्ये ही न्यूज आलेली आहे आणि eKYCचे आदेश मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींसाठी बघा, बहिणींकडून तात्काळ eKYC करण्यासाठी विविध नेट कॅफे आहेत, ऑनलाईन दुकाने आहेत, मोबाईल eKYC पूर्ण करण्याचा जो प्रयत्न आहे तो करत आहेत. त्यावेळी आधार प्रमाणीकरणासाठी संमती मागितली जाते, मात्र येथेच एरर येत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण करण्यास अडचण येत आहे. तर बघा, पुढारी या वृत्तपत्रामध्ये ही न्यूज आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना eKYC बघा करण्यासंदर्भात सर्वच महिलांना लाभार्थ्यांना eKYC बंधनकारक केलेले आहे. सरकारने एक खास पोर्टल तयार केले आहे. लाभार्थी महिलांना या पोर्टलवर जाऊन आपली eKYC 2 महिन्यांच्या आत पूर्ण करायची आहे. ज्या महिलांना eKYC जे आहे ते पूर्ण करायचे आहे. तसेच तुम्ही इथे बघू शकता ही प्रक्रिया पूर्ण करतील त्यांना ज्या योजनेचा लाभ पुढे सरकारच्या सर्व योजनांचा लाभ मिळेल असे शासनाने स्पष्ट केले आहे. आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणींवर KYC करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे आणि लाडक्या बहिणींना eKYC आता करायची आहे. परंतु पोर्टलवर eKYC होत नसल्याने लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे.
तर बघू शकता तुम्ही आता मिळालेल्या माहितीनुसार तर टाइम्स ऑफ मराठी बघा, टाइम्स ऑफ मराठी या न्यूजपत्रामध्ये बघा ही न्यूज आलेली आहे. तुम्ही आजची ही लेटेस्ट अपडेट बघू शकता. मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहेत आणि लाडक्या बहिणींना सहसा सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे आता दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित हप्त्याचा एकत्रित लाभ तुम्हाला दिला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती अजून आलेली समोर आलेली बघा, तर त्यांनी माहिती दिलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की eKYC करण्यासंदर्भात जे शासनाचे अधिकारी आहेत त्यांनी काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पुढे बघा, eKYC करतेवेळी लाडक्या बहिणीने पती किंवा वडील यांचे आधार कार्ड नंबर टाकणे बंधनकारक केले आहे. मात्र विविध महिला कुणाचे आधार कार्ड नंबर टाकावे अशी अडचण निर्माण होत आहे. बघा, तर eKYC करतेवेळी पोर्टलवर अशा अनेक त्रुटी आहेत की त्यावर लवकरच त्या दूर केल्या जाऊ शकतात. पोर्टल सुरू करण्यासंदर्भात तर बघू शकता येणार आहे. तसेच कोणत्याही लाडक्या बहिणींचे हप्ता थांबणार नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करू नये. बघा, जे प्रसाद मिरकले आहेत जिल्हा कार्यक्रम अधिकारी, तर त्यांनी ही माहिती दिलेली आहे. जिल्हा सोलापूरची ही बातमी आहे आणि आताची ही लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. तर पुढे बघू शकता तुम्ही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतच तुम्हाला eKYC संदर्भात ही मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्वच महिला लाभार्थ्यांना eKYC बंधनकारक केलेले आहे. यामुळे सरकारने एक खास पोर्टल तयार केले आहे. लाभार्थी महिलांना या पोर्टलवर जाऊन आपली eKYC 2 महिन्यांच्या आत पूर्ण करण्याची गरज आहे. बघा, ज्या महिला eKYC प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच या योजनेसह सरकारचा सर्वच योजनांचा लाभ मिळेल असे शासनाने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना eKYC करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु पोर्टलवर eKYC होत नसल्याने लाडक्या बहिणींमध्ये चिंता वाढलेली आहे. बघा, आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आणि लवकरच तुम्हाला जो eKYCचा जो ऑप्शन आहे ते ऑप्शन लवकरच सुरू करण्यात येईल आणि लाडक्या बहिणींकडून ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा लाडक्या बहिणींनो, eKYC संदर्भात ही सर्वात मोठी आताची अपडेट आहे. आणि बघा, आदितीताई तटकरे यांनी पण माहिती दिलेली आहे की लवकरच तुम्हाला जो eKYCचा जो ऑप्शन आहे तो आम्ही एरर दाखवत आहेत, कुठे कुठे वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत. बघा, तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे. eKYC करतेवेळी लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील यांचे आधार कार्ड नंबर टाकणे बंधनकारक केले आहे. बघा, आता मात्र विधवा महिलांनी कुणाचे आधार कार्ड नंबर टाकावे तर या संदर्भात पण त्यांना तिथं अडचणी येत आहेत, वेगवेगळ्या अडचणी निर्माण होत आहेत. eKYC करतेवेळी पोर्टलवर अशा अनेक त्रुटी आहेत की त्या लवकरच दूर करून पोर्टल सुरू करण्यात येणार आहेत. बघा, तसेच कोणत्याही लाडक्या बहिणींना हप्ता थांबणार नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींनी काळजी करू नये. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बे अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. बघा, पोर्टलवर एरर कशा प्रकारे दाखवत आहे आणि तुम्हाला कोणकोणत्या अडीअडचणींचा सामना करावा लागते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच आदिती तटकरे मॅडम जे आहेत ते म्हटले आहेत की लवकरच तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो स्लो होणार आहे आणि लवकरच तुम्हाला जो पुढील हप्ता आहे तो देण्यात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन करू नका. 100% तुम्हाला आम्ही जो हप्ता आहे तो देणार आहोत. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, लाडक्या बहिणींच्या फायद्याची हिताची मोठी बातमी आहे. तर तुम्ही बघू शकता की लवकरच लाडक्या बहिणींना जो सप्टेंबर आणि ऑक्टोबर, बघा इथं माहिती देण्यात आली की सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्र दिला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. तर टाइम्स ऑफ मराठी या न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाण्याची शक्यता आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. म्हणजे दिवाळीच्या सणाच्या औचित्य साधून लाडक्या बहिणींना बघा शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे पैसे येणार आहेत आणि सर्व ज्या गरीब महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांची दिवाळी गोड होणार आहे. बघा, सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जाण्यामुळे त्यांची आता दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही हप्त्यांचा एकत्रित लाभ दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर नाही, परंतु लवकरात लवकर मिळालेल्या माहितीनुसार लवकरात लवकर तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाऊ शकतो. आणि सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, आनंदाचे वातावरण पसरलेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणी आता म्हणजे त्यांना हे वाटत आहे की लवकरात लवकर कोणाकोणाला काय वाटतं लाडक्या बहिणी तुम्हाला हप्ता कधी जमा व्हावा, 1500 रुपये तुम्हाला कधी खात्यामध्ये यावेत, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर बघा, लाडक्या बहिणी तुम्हाला 1500-1500 कधी जमा व्हावेत आणि तुम्हाला 1500-1500चा जो हप्ता आहे तो कधी मिळावा या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तर अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, आताची लेटेस्ट अपडेट आहे आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे पैसेसुद्धा येणार आहेत. eKYC संदर्भात तुमचे काय काय प्रॉब्लेम आहेत, तर तुम्ही एरर दाखवत आहेत, कोणाचे काय प्रॉब्लेम आहेत, साईटवर एरर दाखवत आहेत, लाडक्या बहिणींकडून विविध नेट कॅफेवर तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी eKYC करणे हे असे बंधनकारक शासनाने केलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. जशी जशी माहिती येत राहील तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींनो, जो तुमचा eKYCचा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर स्लो होणार आहे, लवकरात लवकर तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर पूर्णपणे जो eKYCचा प्रॉब्लेम आहे, eKYC आदेश मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींकडून तात्काळ eKYC करण्यात विविध नेट कॅफे आणि ऑनलाईन दुकाने मोबाईलवर eKYC पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यावेळी आधार प्रमाणीकरणासाठी संमती मागितली जाते, मात्र इथे एरर येत आहेत. बघा, लवकरच जे वरिष्ठ आहेत, वरिष्ठ तांत्रिक जे आहेत, तज्ज्ञ लोकांकडून या संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. लवकरच त्या जो तोडगा आहे तो तोडगा निघणार आहे लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. तर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी माहिती दिलेली आहे की लवकरच लाडक्या बहिणींसाठी तोडगा निघणार आहे आणि त्यांच्या जी वेबसाईट आहे ती वेबसाईट एरर प्रॉब्लेम जो आहे तो स्लो होणार आहे आणि लवकरच जी वेबसाईट आहे ती रात्री बघा 12 ते 1 नंतर वेबसाईट सुरू असते, रात्री 12 ते 1 नंतर आणि सकाळी 4 ते 5 नंतर. परंतु हा प्रॉब्लेम क्लिअर होणार आहे, सर्व म्हणजे क्लिअर चालणार आहे वेबसाईट. 2 महिन्याची मुदत तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामुळेच त्या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. लवकरच तुम्हाला 3-3 हजार रुपये जे आहेत, 3-3 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर काही यामध्ये अडचण असतील तर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मला विचारू शकता. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.